भारतीय सैनिकांच्या शौर्याच्या स्मरणार्थ आर पी I पक्षातर्फे कर्जतमध्ये भारत जिंदाबाद यात्रा संपन्न. कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांचा पुढाकार. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनवणे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठावीस निष्पाप भारतीयांना पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात अनेकांचे सिंदूर मृत्युमुखी पडले होते. याचा मुंहतोड जबाब मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर राबवून देण्यात आल्याने भारत देश कधीही घाबरणारा नाही असे पाकिस्तानला दाखवून देऊन अभिमानास्पद कामगिरी केली. ऑपरेशन सिंदूर तो सिर्फ झाकी है, पुन्हा आमच्या वाटेला गेलात तर यापुढे कोम्बिंग ऑपरेशन करून दहशतवाद्यांना घरात घुसून मारू अशी संतप्त प्रक्रिया संपूर्ण भारत देशात उमटली होती. या ऑपरेशन सिंदूर म्हणजेच रक्ताच्या सांडलेल्या प्रत्येक थेंबाचा आणि पुसलेल्या कुंकवाचा बदला होता. मात्र यामध्ये भारतीय जवान देखील शहीद झाले. म्हणूनच भारतीय सैनिकांच्या शौर्याच्या स्मरणार्थ Republican Party of India Athawale गट या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यात भारत जिंदाबाद यात्रेचे आयोजन केलेले असताना आज बुधवार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी आर पी I पक्षातर्फे कर्जतमध्ये कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या पुढाकाराने व त्यांच्या नेतृत्वाखाली भारत जिंदाबाद यात्रेचे आयोजन किरवली ते चार फाटा येथे रॅली काढून करण्यात आले होते. पहलगाम येथे झालेल्या दुर्दैवी हल्ल्यानंतर पूर्ण देशभरात पाकिस्तान व त्याच्या नापाक दहशतवादाविषयी संतापाची लाट उसळली होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी पाकिस्तानला करारा जबाब देत ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून उत्तर देत अठ्ठावीस माय भगिनींचे कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचा खात्मा करून भारतीय सैन्याने बदला घेतला, असे मत आर पी I Karjat तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांनी व्यक्त करत यात आपले भारतीय सैनिक देखील शहीद झाले व त्या भारतीय सैन्याच्या धैर्य व शौर्याला त्यांनी भारत जिंदाबाद यात्रेनिमित्ताने सलाम करत शहीद झालेल्या भारतीय जवानांना अभिवादन केले. यावेळी महिला कर्जत तालुका अध्यक्ष अलका सोनवणे व विजय गायकवाड यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केले. या भारत जिंदाबाद यात्रेमध्ये काढण्यात आलेल्या रॅलीत आर पी I Karjat तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड, जीवन गायकवाड, युवा कोकण सचिव अलका सोनावणे, महिला तालुका अध्यक्ष किशोर गायकवाड, तालुका संपर्क प्रमुख विजय गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख अशोक गायकवाड, तालुका सचिव जगदीश शिंदे, उपाध्यक्ष, कर्जत तालुका. विकास गायकवाड, खजिनदार. सतीश रिकिबे, तालुका संघटक. निलेश गायकवाड, पंचायत समिती अध्यक्ष. नितीन सोनवणे, वेणगाव पंचायत समिती अध्यक्ष. अमर गायकवाड, उमरोली जिल्हा परिषद वॉर्ड अध्यक्ष. अमर जाधव, सावेले पंचायत समिती अध्यक्ष. उमेश भालेराव, उमरोली पंचायत समिती वॉर्ड उपाध्यक्ष. हरिश्चंद्र सदावर्ते, नेरळ कार्याध्यक्ष. ज्येष्ठ नेत्या वर्षा चिकणे, मनीषा जाधव, नेरळ महिला शहर अध्यक्ष. सुनीता चव्हाण, महिला शहर कार्याध्यक्ष. कुंदा भोर लवांडे, देवराम गायकवाड, राजेश गायकवाड, मोहन रोकडे, दिनू रोकडे, दीपक ठाकरे, योगिनी गायकवाड, मंजुळा गायकवाड, शारदा भालेराव, ज्योती रोकडे, कविता गायकवाड, शुभांगी भालेराव, निशा लवंडे, संगीता कनोजे, अस्मिता गायकवाड, रेखा जाधव, राधिका गायकवाड, कांचन भालेराव, रेखा कनौजिये, काशीनाथ जाधव, सुनील जाधव. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने कर्जत तालुक्यातील आर पी I कार्यकर्ते, महिला वर्ग उपस्थित होते.